आणि आत्ताच्या घडीची एक ताजी अपडेट आपण पाहतोय पुण्यातून. Sheetal Tejwani मुंढवा जमीन प्रकरणातली प्रमुख आरोपी Sheetal Tejwani चौकशी झालेली आहे आणि जवळपास साडेपाच ते सहा तास चौकशी पार पडल्यानंतर Sheetal Tejwani पोलीस ठाण्यातून बाहेर पडतानाचे हे दृश्य आपण पाहतोय. Sheetal Tejwani ही मुंढवा जमीन घोटाळ्यातील प्रमुख आरोपी आहे. मुंढव्यातील जवळपास चाळीस एकर जमीन अवघ्या तीनशे कोटींमध्ये, बाजारभाव अठराशे कोटींचा आसपास असलेली ही जमीन अवघ्या तीनशे कोटींमध्ये खरेदी करण्यात आली होती आणि अमेडिया कंपनीकडून हा खरेदी व्यवहार करण्यात आला होता. त्याचे कुलमुख्य मुखत्यार पत्र असलेल्या Sheetal Tejwani यांची आज सहा तास जवळपास चौकशी करण्यात आली. पुणे पोलिसांनी ही चौकशी केली आणि त्यातून बाहेर पडत असतानाचे ही दृश्य आपण पाहतोय. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. Sheetal Tejwani हिला साडेपाच ते सहा तास चौकशी झाल्यानंतर पोलिसांनी सोडलेला आहे. Sheetal Tejwani ही मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणातील प्रमुख आरोपी आहे आणि तिची जवळपास सहा ते साडेसहा तास चौकशी सुरू आहे. साधारण बाराच्या सुमारास ही चौकशी सुरू करण्यात आली होती आणि आता जवळपास सहा वाजत आलेले आहेत. त्यामुळे जवळपास सहा तास या Sheetal Tejwaniची चौकशी पोलिसांनी केलेली आहे. या चौकशी दरम्यान नेमके काय मुद्दे चर्चेले गेले हे अजूनही त्याचा तपशील समजू शकला नाही. मात्र माध्यमांना प्रतिक्रिया न देता Sheetal Tejwani हिनं तिथून बाहेर पडणं पसंत केलेल्या माध्यमांच्या प्रतिनिधींचा गराडा Sheetal Tejwaniच्या गाडीला आहे. त्यामुळे आता नेमकी पुढची स्थिती काय निर्माण होते ते पाहणं महत्त्वाचं असेल. पोलिसांनी Sheetal Tejwaniला गाडीमध्ये बसण्यासाठी मदत केली. माध्यमांचा गराडा तिथं आहे आणि आता माध्यम प्रतिनिधींनी Sheetal Tejwaniला बोलण्याची विनंती करायला सुरुवात केली आहे. Sheetal Tejwani आता यावर काय बोलतात ते पाहणं महत्त्वाचं असेल. मुंढवा जमीन प्रकरणात साधारण तीनशे कोटींच्या मोबदल्यात बाजारभावाप्रमाणे ज्या जमिनीचा बाजारभाव अठराशे कोटी रुपये होता ती जमीन अवघ्या तीनशे कोटींमध्ये खरेदी करण्यात आली होती. पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील यांच्या अमेडिया कंपनीमार्फत ही कम-, खरेदी करण्यात आली होती आणि त्याचं पॉवर ऑफ अटर्नी म्हणजे कुलमुखत्यार पत्र ज्या Sheetal Tejwani यांच्याकडे होतं त्या Sheetal Tejwaniचा या प्रकरणात आत्ता त्यांची चौकशी झालेली आहे. तब्बल सहा तास त्यांची चौकशी झाली आहे. सकाळी बाराच्या सुमारास त्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्या आणि आता चौकशी अंती त्या पुन्हा बाहेर पडलेल्या आहेत. माध्यमांच्या प्रतिनिधींनी त्यांना गराडा घातलेला आहे. Sheetal Tejwani आता आपली प्रतिक्रिया देणार का ते पाहणं महत्त्वाचं असेल.
ती बघ, ती लांबून असते. अरे, तसं करू नको. मीडियाची
Sheetal Tejwaniची चौकशी संपलेली आहे.
मीडिया में.
तब्बल सहा तास चौकशी झाल्यानंतर Sheetal Tejwani आता पोलीस ठाण्यातून बाहेर पडलेली आहे आणि माध्यमांच्या प्रतिनिधींशी न बोलता तिनं जाणं पसंत केलेलं आहे. माध्यमांच्या प्रतिनिधींचा तिच्या गाडीला गराडा पडलेला आहे. मात्र माध्यमांच्या प्रतिनिधींशी न बोलताना Sheetal Tejwaniनं तिथून निघून जाणं पसंत केलं. ही ताजी दृश्य आपण पाहतोय. साधारण साडेपाच ते सहा तास चौकशी झाल्यानंतर अखेर Sheetal Tejwaniला आज पोलिसांनी आजची चौकशी संपलेली आहे. त्यामुळे Sheetal Tejwani ही पोलीस ठाण्यातून बाहेर पडलेली आहे.
मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणात Sheetal Tejwaniची सध्या चौकशी सुरू आहे आणि ही ताजी दृश्य आपण पाहतोय. तब्बल सहा तास Sheetal Tejwani हिची चौकशी सुरू होती आणि ती चौकशी संपल्यानंतर Sheetal Tejwani आता आपल्या घराच्या दिशेने निघालेल्या आहेत. Rahul Kulkarni आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राहुल, Sheetal Tejwani अखेर सहा तास चौकशीनंतर बाहेर पडलेली आहे. अजून काही तपशील मिळू शकलेले नाही. Sheetal Tejwaniंनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली नाही आहे, पण काही चौकशी संदर्भातले अपडेट्स मिळत आहेत का?
हो, तिच्याकडनं पॉवर ऑफ अटर्नी जे आहे ज्याच्यामध्ये दोनशे सत्तर जणांचे तिने पॅन कार्ड सबमिट केलेले नव्हते.
हम्म.
त्याचबरोबर जी पॉवर ऑफ अटर्नी आहे त्याच्यामध्ये अनेक लोक मृत आहेत, त्याचा मुख्यत्वे तपास आहे.
हम्म.
कारण एकदा का ती पॉवर ऑफ अटर्नी खरी खोटी याची वैधता सिद्ध झाली की त्यानंतर पुढच्या सगळ्या व्यवहारामध्ये किती बनवेगिरी करण्यात आलेली आहे ते स्पष्ट होईल.
हम्म.
त्याचबरोबर जो व्यवहार झाला त्याच्या वेळेला खाजगी जमीन असताना सुद्धा ती सरकारी केली गेली आणि त्याच्यामध्ये टायपिंग मिस्टेक आहे असं सांगितलं गेलं, याच्याऐवजी आय, हे कसं घडलं.
हम्म.
त्यानंतर तिसरा महत्वाचा मुद्दा होता जो Sheetal Tejwaniला विचारला गेला ते म्हणजे जेव्हा हा व्यवहार झाला पार्थ पवार यांच्या कंपनीबरोबर त्यात तीनशे कोटी रुपये हे मेन्शन केलेले आहेत. प्रत्यक्षामध्ये Sheetal Tejwaniला ते पैसे मिळाले की नाही या सगळ्याची चौकशी झाली. आणि याच्या आधी शंभर कोटी रुपयाच्या घोटाळ्यामध्ये Sheetal Tejwani तिचा नवरा सागर सूर्यवंशीचं नाव आहे, हे सगळे जुने तपशील.
हम्म.
महत्वाचं म्हणजे आज बँक डिटेल्स विचारले होते Sheetal Tejwaniच्या कोणत्या खात्यावरून कसे ट्रान्झॅक्शन झाले.
हम्म.
हे का महत्वाचं होतं, कारण भविष्यामध्ये जो अजित पवार आणि पार्थ पवार यांच्या कंपनी संदर्भातला अजित पवारांचा स्टँड आहे की व्यवहारच झालेला नाही, पण तो खरोखर व्यवहार झाला की नाही, जिथून पैसे आले ते कसे आले, ह्या सगळ्याची विचारणा केली.
हम्म.
सहा तास जवळपास ही चौकशी सुरू होती. कालही ती हजर झाली होती, कालही तिने तो जबाब नोंदवला होता. त्यानंतर आज पुन्हा तो नव्याने नोंदवला गेला. काही कागदपत्रांची विचारणा केली होती काल, त्याचीच पुढे तिने त्याबद्दलची माहिती दिली. एक असं दिसतं आहे की साधारणपणे या सगळ्या व्यवहारामध्ये जे पुरावे आहेत ते कागदोपत्री आहेत, त्यामुळे तिला अटक करण्याची काही गरज नाहीये असा साधारण पोलिसांचा भाव आहे.
हम्म.
आणि ती स्वतःहून दोन वेळा चौकशीला आलेली आहे.
हम्म.
मला असं वाटतं की जामिनाच्या दृष्टीनं ही सगळी कृती केली गेलेली आहे. पण आजची तिची चौकशी ही पुढे अमेडिया कंपनीच्या संदर्भामध्ये महत्वाची आहे.
हम्म.
ती जर माध्यमांना बोलली तर कळेल, पण साधारणपणे असं दिसतं आहे की तीनशे कोटी रुपये आले की नाही तिच्या खात्यावरती, हा मुख्य चौकशीचा भाग आहे.
हम्म.
विनोद.
धन्यवाद राहुल दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण बघतोय Sheetal Tejwani जवळपास साडेपाच ते सहा तास चौकशी पूर्ण करून ती आता बाहेर पडलेली आहे आणि दुसऱ्यांदा आज तिची चौकशी होते. दोन हजार सात पासूनचे सर्व व्यवहार पोलिसांच्या रडारवर आहेत आणि त्या अनुषंगाने ही चौकशी सुरू आहे.